अजिबात कुठलीही पूर्वतयारी न करता आज आपण अगदी झटपट कुरकुरीत उपवासाचे कटलेट किंवा नगलेट्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटात हे तयार होतात. असे हे उपवासाचे नगलेट्स किंवा कटलेट मी एकदाच फ्रीजमध्ये बनवून ठेवले तर 5-6 दिवस व्यवस्थित राहतात. जेव्हाही खायचे असतील तेव्हा मस्त तळून कुरकुरीत खाता येतं. रेसिपी नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स सह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की पहा. आवडली तर एक लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे 5-6 दिवस टिकणारे नगलेट बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण 4 मध्यम आकाराचे आणि साधारणतः वजनी म्हणाल 250 ग्रॅम किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतले आहेत. आता ज्या दिवशी तुम्हाला नगलेट किंवा कटलेट बनवायचे असतील त्याच्या आदल्या दिवशी बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवा. असे बनवायच्या आधी 5-6 तास किंवा रात्रभर हे बटाटे फ्रीजमध्ये ठेवले तर यातला पाण्याचा अंश कमी होतो, त्यामुळे तुमचे कटलेट कमी तेलकट आणि दाणेदार तयार होतात. जर कमी तेलकट झाले तर खायला सुद्धा अगदी छान चवदार लागतात, म्हणून असं हे आपण सुरुवातीलाच करून ठेवलं आहे. उकडून सालं काढून घेतलेले बटाटे आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. चारही बटाटे आपण इथे छान किसून घेतलेले आहेत. कपाने जर मापाल तर 1.5 कप हा खिसून घेतलेला बटाटा आपण घेतला आहे. म्हणजे घरातील कुठलीही एखादी वाटी किंवा कप घेऊन त्याने हे सर्व जिन्नस मापून घेणं गरजेचं आहे. जर या वाटीने तुमचा 1.5 वाटी बटाट्याचा खीस असेल तर त्याच वाटीने 1 वाटी कच्चा साबुदाणा घ्यायचा आहे. तर हे उपवासाचे कटलेट बनवण्यासाठी तुम्हाला अजिबात कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही. साबुदाणा अजिबात भिजून घ्यावा लागत नाही. वाटीभर वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम असा इथे मी कच्चा साबुदाणा मिक्सरला काढून याची छान रवाळ पावडर तयार करून घेतली आहे. त्यावर घेतलं की हे आपल्याला बारीक रव्यासारखं लागलं पाहिजे. अशी ही आपली परफेक्ट पावडर तयार झाली आहे. किंवा मग साबुदाणा तुम्ही भाजून बारीक करून घेतलात तरी चालेल. तयार केलेली पावडर किसून घेतलेल्या बटाट्यावर घालणार आहोत. आता सेम वाटीने अर्धी वाटी शेंगदाण्याचं जाडसर करून घेतलेलं कूट घेतलं आहे. वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम आहे. असं हे मी मिक्सरला जाडसर करून घेतलं. आता ते यामध्ये टाकून घेऊ. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, मी इथे सेंधव मिठाचा वापर केला आहे. अर्धा चमचा सेंधव मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ घातलं आहे. 1 चमचा साखर. इथे आपण हिरवी मिरची आणि जिऱ्याचा ठेचा करून घातलेला आहे. त्यासाठी 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. मी याची भरड करून घेतलेली आहे. जर उपवासाला तुम्ही जिरं खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल. मग फक्त हिरवी मिरचीची पेस्ट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे वापरू शकता. आपण घेतलेले जिन्नस एकाच वाटीने किंवा कपाने मापून घेणं गरजेचं आहे. इथे आपण घेतलेले सर्व जिन्नस एकजीव करून घेणार आहोत. इथे आपण उकडून घेतलेला बटाटा किसून घेतला आहे, तर त्याच्या ओलाशामध्ये किंवा मग मॉइश्चरमध्येच आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला वेगळं पाणी किंवा दही वापरावं लागत नाही. अशी ही जिन्नस व्यवस्थित मोजून घेतली की परफेक्ट गोळा बनून तयार होणार आहे. असं हे थोडंसं जोर लावत लावत सगळे जिन्नस एकजीव करत करत असा हा गोळा इथे आपण भिजून घेतला आहे. बघू शकता सर्व जिन्नस आपण वाटी कपाने मापून घेतले की असा हा परफेक्ट गोळा इथे आपला बनून तयार होतो. इथे आपण हे छान मळून घेतलेलं आहे. आता बाजूला थोडंसं तूप किंवा तेल घेणार आहोत, जेणेकरून याचे कटलेट बनवताना हाताला चिटकून बसू नये म्हणून तुम्ही हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं तरी चालू शकेल. आता हाताला थोडंसं तूप लावून घेणार आहोत. जसं तुम्हाला लहान, मोठा, मध्यम आकाराचा त्यानुसार छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. शक्यतोवर छोटे छोटेच करा, म्हणजेच कमी तुपामध्ये कमी तेलामध्ये खरपूस कुरकुरीत तुम्हाला तळून खाता येतील. अगदी छान लहान लहान आपण इथे हे कटलेट बनवून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. इथे मी नगलेट सारखे हे तयार करून घेतले आहेत, तुम्ही गोलही करून घेऊ शकता. सिम्पली असं हे आपण नगलेट्स प्रमाणे हातावर लांब करून घेतले आहेत. एकतर करायलाही सोपं आणि दिसायलाही छान, अगदी झटपट हे बनवून तयार होतं. तुम्हाला चपटे गोलवडे इथे करायचे असले तरी तुम्ही ते सुद्धा इथे करू शकता. तुम्हाला हवे तसे ते तुम्ही बनवून घेऊ शकता. आता तुम्हाला हे नगलेट्स अजून हेल्दी बनवायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट सुद्धा वापरू शकता किंवा मग असे हे सिंपल बनवून घेतले तरी चालेल. तर या पद्धतीने उरलेले सगळे नगलेट्स इथे आपण करून घेतलेले आहेत. आपण घेतलेल्या जिन्नसांमध्ये साधारणतः असे हे लहान लहान 20 ते 25 नगलेट बनवून तयार होतात. एखाद्या डब्यामध्ये तयार करून ठेवले तरी डीप फ्रीजमध्ये हे 5-6 दिवस चांगले राहतात. जेव्हाही तुम्हाला हे खायचे आहेत तेव्हा काढून रूम टेम्परेचरवर आणून शॅलो फ्राय करून किंवा डीप फ्राय करून तुम्ही हे खाऊ शकता. पण मी हे लगेच तळून घेणार आहे, त्यासाठी मी मोठ्या आचेवर तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. घालताना सगळे एकदम न घालता आधी आपण दोन ही नगलेट्स यामध्ये टाकून चेक करून घेऊ की हे व्यवस्थित फ्राय केले जातात किंवा नाही. तुम्ही बघू शकता इथे आपले नगलेट छान तळले जात आहेत, ते अजिबात फाटत नाहीयेत. त्यामुळे आपण हे तळून घेऊ, नंतर बाकी सर्व यामध्ये टाकून घेऊ. हे कुठेही आपले नगलेट्स विखरले नाहीत किंवा तुटले नाहीत. आता हे आपण काढून घेऊ आणि राहिलेले बाकी तळून घेणार आहोत. आता पुन्हा एक एक करून आपण यामध्ये नगलेट्स टाकणार आहोत. थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला हे नगलेट्स यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आता तुमच्या कढईचा आकार किती मोठा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये 10 ते 12 किंवा मग 5 ते 6 एक सोबत हे नगलेट्स तळून घेऊ शकता. आता काय करायचंय, सुरुवातीला आपल्याला हे मोठ्या आचेवरच तळून घ्यायचे आहेत. 2 मिनिटं बुडबुडे कमी झाले की आपण याची फ्लेम मीडियम करणार आहोत आणि एका बाजूने हे नगलेट छान तळून तयार झाले आहेत. आता दुसऱ्या बाजूने ही आपण पलटून घेऊ. साबुदाणा किंवा बटाटा घातल्यामुळे हे खूप नाजूक असतात, त्यामुळे हलवताना अगदी हलक्या हाताने आपल्याला हे हलवून घ्यायचे आहेत. आता दोन्ही बाजूनी मोठ्या आचेवर आणि मध्यम आचेवर एक 5 ते 6 मिनिटं आपण हे नगलेट छान तळून घेणार आहोत. हे बघू शकता एक साधारण 5-6 मिनिटांनी याचा रंग बदामी झालेला आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर कुरकुरीत नगलेट्स आपले उपवासाचे इथे तयार झाले आहेत. रंग सुद्धा छान दिसतोय, शिवाय खूप कमी तेलकट, एकदम कुरकुरीत इथे तुम्हाला झाल्यासारखे दिसत असतील. तुम्हाला डीप फ्राय करायचं नसेल तर पॅनमध्ये थोडंसं तेल घालून हे चापटे करून तुम्ही शॅलो फ्राय करून घेऊ शकता. तर दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहेत, असे हे छान कुरकुरीत होतील. बाद कुठलीही पूर्वतयारी न करता उपवासाला काहीतरी चमचमीत बनवायचं असेल तर असे हे नगलेट नक्की बनवून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.